नमस्कार मंडळी, आज आपण अगदी गॅसचा वापर न करता लिंबू सरबत प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. एकदा बनवून ठेवायचं आणि एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा पॅकबंद हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि जेव्हा लिंबू सरबत हवं असेल तेव्हा अगदी एका मिनिटामध्ये आपलं लिंबू सरबत तयार होतं. फक्त ही पावडर आहे ती ग्लासामध्ये घालायची आणि वरून फक्त थोडासा सब्जा, मस्तपैकी आपलं लिंबू सरबत तयार होतं. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूया. इथे मी पाव किलो लिंबू घेतलेले आहेत. आता लिंबू सरबत प्रीमिक्स बनवण्यासाठी पहिल्यांदा हे सर्व लिंबू आपण कापून घेणार आहोत. आपल्याला लिंबाचा रस काढायचा आहे. आता सर्व लिंब मी कापून घेणार आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर रस काढायला घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने दोन भाग करून घ्यायचे आहेत. इथे मी 6 लिंब घेतलेली आहेत कापून आणि आता मी रस काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व लिंबांचा रस आहे तो काढून घेणार आहे. तुम्ही हाताने पिळून काढलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि कधी-कधी काय होतं, ऐन वेळेला आपल्या घरात लिंबू नसतो आणि आपल्याला लिंबू सरबत जेव्हा करायचं असतं त्यावेळेला जर ही लिंबू सरबत प्रीमिक्स पावडर आपण करून ठेवलेली असेल तर अगदी एका मिनिटामध्ये आपलं लिंबू सरबत तयार होतं. त्यामुळं ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. आता सध्या तरी लिंब स्वस्त आहेत, आणखीन 15-20 दिवसांनी लिंब खूप महाग होतील. हे बघा, सर्व लिंबांचा रस मी काढून घेतलेला आहे. आता हे जे लिंबाचा रस आपण काढून घेतलेला आहे तो आपण मोजून घ्यायचा आहे आणि ही सालं आहेत ती आपण कुकर लावताना वापरू शकतो. हे बघा, आता हा लिंबाचा रस आपण मोजून घेऊयात. एका वाटीच्या मदतीने आपण मोजून घेणार आहोत. हे बघा, एक वाटी लिंबाचा रस आपला इथे काढून झालेला आहे. त्याच वाटीने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. आता हा जो लिंबाचा रस आहे तो आपण पहिल्यांदा गाळून घेऊया, म्हणजे एखादी बी राहिलेली असेल ती सुद्धा राहणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हा लिंबाचा रस आपण गाळून घेणार आहोत. कारण की काय होतं, जर एखादी लिंबाची बी राहिलेली असेल तर त्यामुळं आपलं जे प्रीमिक्स आहे ते कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळं गाळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपण लिंबाचा रस गाळून घेतलेला आहे. आता साखर किती घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी लिंबाच्या रसासाठी 3 वाटी आपण साखर घेणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे बघा, आणि 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी अर्धा मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर काय होईल की साखर आपली विरघळायला लागेल. हे बघा, आता मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला ताटं घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला पातळ लेअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण लवकरात लवकर सुकलं जाईल, त्यामुळे एकाच ताटामध्ये हे मिश्रण नाही घालायचं आहे. 2-3 ताटांमध्ये हे मिश्रण मी पसरवून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पातळ असा लेयर करायचा आहे, जेणेकरून अगदी लवकर आपलं हे मिश्रण आहे ते सुकलं जातं. आणि उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही, फॅन खालीच सुकवून घ्यायचं आहे. आता एक ताट पसरवून झालेलं आहे. आता दुसरं ताट मी घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये सुद्धा आपण पसरवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने पातळ पसरवून घ्यायचं आहे. इथे माझी 3 ताटं पसरवून झालेली आहेत. पातळ असे लेयर मी पसरवून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे फॅन खालीच वाळवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, अजिबात उन्हामध्ये सुकवायचं नाही, कारण की काय होतं, उन्हामध्ये जर सुकवलं तर पाणी सुटेल मिश्रणाला आणि ते लवकर सुकणार नाही. त्यामुळं फॅन खालीच सुकवून घ्यायचं आहे आणि दिवसातून 2 वेळा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी सकाळी बनवलं होतं, त्यामुळे संध्याकाळी झोपतेवेळी व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला समजत असेल, अगदी थोडंसं हे सुकायला लागलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते व्यवस्थित पुन्हा मिक्स करून पसरवून ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने 3 दिवस दिवसातून 2 वेळा आपल्याला हे मिश्रण मिक्स करून पसरवून ठेवायचं आहे पुन्हा एकदा, म्हणजे ते छान असं सुकलं जाईल. हे बघा, अशाच पद्धतीने मी सर्व ताटं जी आहेत, तिन्ही ताटं ती दिवसातून 2 वेळा पसरवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि शक्यतो लाकडी चमचा घ्यायचा, जेणेकरून चरे पडणार नाहीत ताटाला. आता 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान आपलं हे मिश्रण आहे ते सुकलेलं आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल अगदी कोरडं झालेलं आहे. हे बघा, तिन्ही ताटं आहेत ती मी व्यवस्थित एकत्र करून घेत आहे. हे बघा, भरपूर असं आपलं हे प्रीमिक्स तयार होतं फक्त 6 लिंबांपासून. हे बघा, आणि हे ओळखायचं कसं की सुकलं आहे की नाही, हाताला अजिबात चिकट लागत नाही, अगदी कोरडं हे मिश्रण आहे. हाताला जर चिकट लागत असेल तर समजायचं की ते मिश्रण आणखीन सुकायला हवं. हे बघा, अगदी कोरडं हे तयार झालेलं आहे. हे बघा, पाहतानाच तुम्हाला समजत असेल. हे बघा, अजिबात आपल्या हाताला चिटकत नाहीये, अगदी कोरडं झालेलं आहे. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवून घेताना सुद्धा खूप हाय फ्लेमवर मिक्सर फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. नाहीतर खूप मिक्सरचं भांडं जर गरम झालं तर ते पुन्हा आपल्या मिश्रणाला पाणी सुटू शकतं. त्यामुळे अगदी चालू बंद चालू बंद करून पावडर करून घ्यायची आहे. अगदी अर्धा ते 1 मिनिटामध्ये पावडर होते. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी पावडर झालेली आहे. हे बघा, फाईन अशी पावडर मी करून घेतलेली आहे. अगदी वर्षभर टिकणारं आपलं हे लिंबू सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तेवढे दिवस राहत नाही, लगेच संपून जातं.
कारण की अगदी इझी वे आपलं लिंबू सरबत तयार होतं. आपण उन्हामधून कधी-कधी बाहेरून येतो आणि आपल्याला असं कधी-कधी वाटतं की थंड प्यावंसं, माठातलं पाणी घ्यायचं आणि एक चमचा लिंबू सरबत प्रीमिक्स जे आहे ते मिक्स करायचं आणि मग थंडगार लिंबू सरबत प्यायचं. आता लिंबू सरबत कसं बनवायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या प्रीमिक्सपासून. हे बघा, एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, माठातलं पाणी घ्यायचं शक्यतो. त्यामध्ये एक चमचा, जो पोहे खाण्याचा आपला मोठा चमचा असतो तो एक चमचा इथे मी प्रीमिक्स ॲड केलेला आहे. थोडासा सब्जा. हे बघा, अगदी मस्तपैकी आपलं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला रंग पाहूनच समजत असेल आणि चवही खूप तशीच येते, जशी आपली लिंबू सरबतची चव असते तशीच चव या लिंबू सरबताला येते. हे बघा, झालं की नाही आपलं अगदी एका मिनिटामध्ये लिंबू सरबत तयार. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.